तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठाच्या मुठिया. तर इथे मी हे 1.5 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाच्या मुठिया खूप खमंग लागतात. असं तर बाजरीच्या पिठापासून जे पदार्थ बनवले तर ते छानच लागतात. चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ, अर्धा चमच जिरा, 1 चमच तीळ, लसण आणि हिरवी मिरचीला ठेचून घेतलेलं आहे हे टाकायचं 1 चमच, 2 चमच टाकायचं आहे दही, अर्धा चमच टाकायचा आहे गरम मसाला, अर्धा चमच धने जिरा पावडर, थोडीशी हळद आणि हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. तर याला करायचं आहे छान मिक्स. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडीशी मेथी पण टाकू शकता. याला एकदम घट्ट नाही करायचं आणि एकदम पातळ नाही करायचं. पीठ छान मळलं गेलेलं आहे. पिठाचे 2 भाग करायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावून याचे असे रोल बनवून घ्यायचे आहेत. असे पिठाचे रोल बनवून घ्यायचे आहेत. चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. रोलला ठेवायचं आहे चाळणीमध्ये. कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. कढाईवर चाळणी ठेवायची आणि कव्हर करून 10 ते 15 मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिट स्टीम करून झालेला आहे. तर रोल छान स्टीम झालेले आहेत, हाताला काही चिटकलेलं नाही. रोलला काढून थंड करून घ्यायचा आहे. रोल पूर्णपणे थंड झालेले आहे. रोलला पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर बघा, हे पूर्ण रोल कापून झालेले आहेत. कढाईमध्ये 2 चमच तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्याच्या नंतर टाकायचं आहे अर्धा चमच मोहरी, 2 चमच टाकायचे आहे तीळ, त्याच्यामध्ये टाकायचं आहे muthiya.
थोडीशी टाकूया हिरवी कोथिंबीर. बघा, खूप छान अशा मुठिया झालेल्या आहेत. मुठिया सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर चला घेऊया सर्विंग डिशमध्ये. तर फ्रेंड्स, ह्या बाजऱ्याच्या muthiya kasha वाटल्या कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.